तर बघू शकताय, हॉटेलमध्ये मिळतो तसा कुरकुरीत चिकन लेग पीस फ्राय तयार झालेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे, एकदा नक्की करून बघा. अगदी कमीत कमी साहित्यात हा चिकन लेग पीस फ्राय झटपट असा तयार होतो आणि खायला तेवढाच मस्त लागतो. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की एकदा करून बघा. चिकन लेग पीस फ्राय तयार करण्यासाठी इथं मी चिकन लेग पीसचे 4 पीस घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून सगळ्यात पहिला लेग पीसला आपण अशा प्रकारे बघू शकताय चाकूने किंवा सुरीने कट मारून घेऊ, म्हणजे जो मसाला आहे तो आतपर्यंत जातो आणि मस्त मसालेदार चिकन लेग पीस तयार होतं. तर सर्व चिकन लेग पीसला मी अशा प्रकारे बघू शकताय काप किंवा कट मारून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालू आणि मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ. तर यामध्ये आता मी 1.5 चमचा लाल मिरची पावडर घातलेले आहे, आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ, 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट आणि यामध्ये एक अंड फोडून घातलेला आहे. अंड घातल्यामुळे चिकन चांगलं मऊसर असं शिजतं. अंड घातल्यामुळे चिकन लेग पीसचा मसाला आहे तो तळताना निघत नाही आहे, तसा चिटकून राहतो, त्यामुळे अंड नक्की घाला. आता लाल तिखट, आलं लसूण पेस्ट आणि फोडलेला अंडा आपण आता चिकनमध्ये मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर आपण चिकनचे लेग पीस 1 तास कमीत कमी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ, म्हणजे जो मसाला आहे तो चिकनमध्ये मुरतो आणि चिकन लेग पीस मस्त असं चवीला लागतं. तर साधारण 1 तास झालेला आहे. आता यामध्ये आपण 3 चमचे कॉर्नफ्लोअर घालू. कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता. कॉर्नफ्लोअर घातल्यानंतर 3 चमचे मैदा घालू आणि 1 चमचा बेसन घालू. बेसन घातल्यामुळे अगदी हॉटेलमध्ये जसं चिकन लेग पीस फ्राय मिळतं तशी सेम चव लागते आणि मस्त मसाला आहे तो चिटकूनसुद्धा राहतो, तेलामध्ये निघत नाही. त्याचबरोबर चिमूटभर खाण्याचा लाल कलर घातलेला आहे, मस्त लालसर असा कलर येतो. जर आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. आता हे सर्व आपण चांगलं चिकन लेग पीसमध्ये मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर बघू शकताय मसाला आहे तो चांगला चिकन लेग पीसला लागलेला आहे. चिकन लेग पीस आता आपण तळून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये तेल मी गरम करून घेतलेलं आहे. तेल जास्त कडकडीत असं गरम करायचं नाही. त्याचबरोबर तेलात चिकन लेग पीस तळताना अशा प्रकारे गोल फिरवून आपण सोडायचं, म्हणजे ते एकमेकाला चिटकत नाही आणि कढईला सुद्धा चिटकत नाही. आता हे चिकन लेग पीस बारीक गॅसवरती चांगलं कुरकुरीत होईतोपर्यंत तळून घेऊ, म्हणजे ते आतून सुद्धा चांगलं शिजलं जातं. जवळजवळ 10 ते 12 मिनटं चिकन लेग पीस तळायला वेळ लागतो.
त्याचबरोबर तेलसुद्धा थोडं कमी असल्यामुळे आलटून पालटून चिकन लेग पीस तळून घ्यायचं, म्हणजे ते आतूनसुद्धा चांगलं तळलं जातं आणि मस्त कुरकुरीत असं होतं. थोड्या थोड्या अंतराने बघू शकताय मस्त आलटून पालटून हे चिकन लेग पीस मी तळून घेतलेलं आहे. बारीक गॅसवरतीच तळायचं, म्हणजे ते आतूनसुद्धा कच्चं राहत नाही, चांगलं शिजलं जातं आतून आणि वरूनसुद्धा पटकन करपत नाही. बघू शकताय थोड्या वेळानंतर मस्त कुरकुरीत असं चिकन लेग पीस तयार झालेलं आहे. झाऱ्याने तेल पूर्ण निथळून काढू आणि उरलेले चिकन लेग पीस आहेत ते तळून घेऊ. बारीक गॅसवरतीच तळून घ्यायचे, म्हणजे ते चांगले तळले जातात कुरकुरीत असे. तर बघू शकताय घरीच हॉटेलपेक्षा भारी कुरकुरीत चिकन लेग पीस तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.